धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर पाचशे चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी आठशे एकोणपन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. श्री गणेश उत्सवानिमित्त युवा सारथी उत्कृष्ट गणेश डेकोरेशन स्पर्धा दोन हजार चोवीस. युवा सारथी ग्रामीण बहुउद्देशीय संस्था वडाळी, युवा कर्म, युवा धर्म, युवा पर्व आयोजित पारितोषिके वितरण कार्यक्रम दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार रविवार, महादेव मंदिर प्रांगण, वडाळी येथे कार्यक्रम पार पडला. वडाळी गावातील सर्व श्री गणेश मित्र मंडळासाठी युवा सारथी ग्रामीण बहुउद्देशीय संस्था वडाळीच्या वतीने श्री गणेश उत्सवानिमित्त युवा सारथी उत्कृष्ट सजावट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. प्रथम बक्षीस मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र, एम जे ग्रुप गणेश मित्र मंडळ वडाळी, सावित्रीबाई फुले नगर. द्वितीय बक्षीस मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र, रामराज्य गणेश मित्र मंडळ वडाळी, जगताप गल्ली. तृतीय बक्षीस मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र, बालगणेश मित्र मंडळ वडाळी, माळीवाडा वाचनालय. उत्तेजनार्थ सर्व सहभागी मंडळास प्रशस्तीपत्र. प्रथम आणि द्वितीय पारितोषिक या स्पर्धेकरिता जगन्नाथ खंडेराव जगताप यांच्या स्मरणार्थ वडाळी गावातील सामाजिक कार्यकर्ता प्रकाश जगन्नाथ जगताप यांच्याकडून प्रथम आणि द्वितीय पारितोषिकाकरिता मानचिन्ह. तृतीय पारितोषिक श्रीराम लॅब वडाळी पंकज पवार यांच्याकडून तृतीय पारितोषिकासाठी मानचिन्ह देण्यात आले आहे. विशेष सप्रेम पारितोषिक श्रीराम मंडप केटरिंग आणि इव्हेंट्स मॅनेजमेंट वडाळी संतोष माळी यांच्याकडून नागरिक संघ गणेश मंडळ वडाळी यांना गणेश निरोप मिरवणुकीतून गावापुढे सुंदर संदेश दिल्याबद्दल विशेष पारितोषिक. दात्यांचे आभार आणि युवासारथी उत्कृष्ट गणेश सजावट स्पर्धा दोन हजार चोवीस स्पर्धेस मदत करणाऱ्या सर्व युवासारथी सदस्यांचे युवासारथी ग्रामीण बहुउद्देशीय संस्था वडाळी मनपूर्वक आभार मानले. ठाम मत मराठी न्यूजसाठी लाला चव्हाण, वडाळी. मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता तीस ते नव्वद दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते.
मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक शंभर टक्के आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सतरा तीस तीनशे अकरा.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.